Perfect sleep cycle कशी असावी?
स्लीप ही वेगवेगळ्या फेजेसमध्ये डिवायडेड असते. झोपतानाची सुरुवातीची फेज असते, त्याला आपण लाईटर स्लीप म्हणतो.
हां.
ती एक पंधरा ते वीस मिनिटाची असते.
हम्म.
त्याच्यानंतरची फेज असते डीपर स्लीप, जी थोडी त्याच्यापेक्षा गाढ असते आणि आपण चांगल्या झोपेकडं जात असतो.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर एक स- प- त्या त्याच्या पुढची असते ती डीप स्लीप असते.
हम्म.
ही डीप स्लीप आपल्याला अत्यंत महत्त्वाची असते. म्हणजे या फेजमध्ये, या तिसऱ्या फेजमध्ये आपली बॉडी प्रॉपर रेस्ट घेत असते, रिकवर होत असते आणि रिस्टोर करत असते आपले जे किंवा रिपेअर करत असते जे सेल इन्फ्लमेशन झाले, जे इंजुरी मायक्रो लेवलला झाली.
हम्म.
त्यामुळे ही स्लीप म्हणजे अतिशय गाढ म्हणतो ना आपण, साखर झोप, ती त्या पद्धतीची ती स्लीप असते.
हो, गाढ, हां. हम्म.
आणि मग त्यानंतर आपण एक अ, जे स्वप्न पडतात, तर त्यासाठी एक म्हणजे जे जो स्लीपचा स्लीपची जी फेज आहे त्याला आर ई एम म्हणजे रॅपिड आय मुवमेंट स्लीप असं म्हणतो.
हम्म. हम्म.
त्या फेजमध्ये जनरली आपण म्हणतो की स्वप्न पडतात, हे होतं. मग त्यावेळेस आपला ब्रेन जो असतो तो ॲक्टिव्ह मोडमध्ये असतो, तो रिलॅक्स नसतो.
हम्म.
त्यामुळं स्वप्नांची जी साखळी असते ती त्या फेजमध्ये आपल्याला.